राज ठाकरेंनी CCTV तपासून तातडीनं आरोपीला अटक करण्याची मागणी केली. मात्र खरं तर मीनाताई ठाकरेंचा पुतळा सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली नसल्याचं कळतंय. पाहूया.
शिवाजी पार्क येथील स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्याची सकाळी विटंबना झाली. या विटंबनेनंतर पोलिसांनी त्याची गंभीर दखल देत आरोपीचा शोध घेण्यासाठी CCTV तपासण्यास सुरुवात केली. मात्र ज्या ठिकाणी हा शिवाजी पार्क परिसरातील हा पुतळा आहे आणि त्याच परिसरात चहूबाजूने जर आपण पाहिलं तर CCTV या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मात्र हा जो परिसर आहे हा सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली येत नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या अडचणी या कुठेतरी आता वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आरोपीचा शोध घेताना पोलिसांना अनेक अडचणी या आता उद्भवताना पाहायला मिळतात. आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे या घटनेनंतर, कारण ही घटना संवेदनशील आहे आणि या घटनेचे पडसाद ही उमटू शकतात. त्यामुळे शिवसैनिक देखील या ठिकाणी येऊन जाऊन आहेत. त्यामुळे मोठा बंदोबस्त पोलिसांचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आता यामागे नेमकं हात कुणाचा आहे याचा शोध पोलिसांना घेताना पाहायला मिळतोय. मात्र त्याचा शोध लागतो का हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना पाहायला मिळतोय. जर्नलिस्ट hemant kadam, मी suraj sawant, ABP Majha, Mumbai.